सावरोली गावात शिवजयंतीनिमित्त ग्रामपंचायतीच्या माध्यमातून उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा सन्मान व तरुणाईला प्रेरणादायी ठरणारे व्याख्यान. Gavchi Khabar Newsने घेतलेल्या वृत्तांतानुसार छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस सर्वत्र उत्साहात जल्लोषात विविध कार्यक्रमाने साजरा होत असतो. खालापूर तालुक्यातील सावरोली येथे गावातील तरुणांच्या पुढाकाराने गावदेव असणाऱ्या भैरवी महाराज मंदिरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मंत्रघोषणे पूजा अर्चा करीत शिवाजी महाराजांच्या आरतीने मान्यवरांच्या हस्ते पूजन करून सायंकाळी ढोल ताशांच्या गजरात गावात पालखी सोहळा साजरा करीत जल्लोष करून शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला आहे. यावेळी सावरोली ग्रामपंचायतीच्या माध्यमातून उत्कृष्ट शाळकरी विद्यार्थी, महिला बचत गट व पोलीस पाटील पत्रकारांचा सन्मान करून शिवाजी महाराजांचे आचारविचार तरुणाईमध्ये रुजावेत यासाठी व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. खालापूर तालुक्यातील सावरोली येथे मागील काळात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी होत असल्याने साऱ्या तालुक्याचे लक्ष या शिवजयंतीकडे लागलेले असायचे. मात्र मधल्या काळात ही शिवजयंती खंड पडल्याने मागील कालावधीमध्ये बंद पडलेली शिवजयंती पुन्हा सुरू करून तरुणाईला प्रेरणा देणारे कार्यक्रम सुरू केले. तसेच शिवाजी महाराजांचे आचारविचार तरुणाईच्या मनात रुजावे यासाठी तरुणाई एकत्र येत शिवजयंती साजरी करू लागली. आता त्याचे भव्य स्वरूप होऊ लागले. त्यामुळे शाळकरी विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्य विशेष प्रावीण्य मिळवलेल्यांचा व गजलक्ष्मी महिला बचत गट तसेच पोलीस पाटील अशोक किलंजे, रायगड प्रेस क्लबच्या जिल्हाध्यक्षपदी प्रशांत गोपाळे यांची नियुक्ती झाल्याने त्यांचा व राज्य जिल्हा परिषद शाळा सावरोली येथील शिक्षकांचा व उपस्थित पत्रकारांचा सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. यावेळी सरपंच संतोष बैलमारे, ग्रामपंचायत सदस्य शुभम किलंजे, सदस्या रंजना पाटील, ग्रामसेवक योगेश पाटील, मुख्याध्यापक बळीराम चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते किशोर घोसाळकर, युवा शिवव्याख्याते सुमेत भालेराव संगमनेरकर यासह मोठ्या प्रमाणात नागरिक व महिला, तरुण वर्ग उपस्थित होते.
करत आहोत. म्हणजे तुम्ही, आम्ही, आपण सर्व खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. अहो, आज जर का आपण गुगलवर सर्च केला फादर ऑफ इंडियन नेव्ही, तर नाव येतं ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं. अहो, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमाराची स्थापना केली तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज काय फरमान काढतात की लाकडं जी जहाज बनवण्यासाठी लाकडं वापरतात ती लाकडं अशी वापरा की त्याच्यानी शेतकऱ्यांना किंवा निसर्गाला हानी होता कामा नये. अशी लाकडं वापरा की ती लाकडं वापरल्यानंतर जहाज डगमगता कामा नये. ती लाकडं वापरण्यासाठी ती लाकडं ज्यांनी उगवली आहेत त्याची परवानगी.